ज्ञानराधाचे ठेवीदार करणार कुटेंच्या निवासस्थानाबाहेर प्रतिकात्मक लिलाव आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले निवेदन. ज्ञानराधाचे ठेवीदार सुरेश कुटे यांच्या निवासस्थानाबाहेर प्रतिकात्मक लिलाव आंदोलन करणार असल्याचे निवेदन आज दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी 12 वाजल्याच्या दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष करण लोंढे यांनी उपजिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिले. यावेळी मनसे जिल्हा सचिव सोमेश कदम, शहराध्यक्ष करण लोंढे, महाराष्ट्र सैनिक रोहित पवार, विशाल होके, सावता रासवे, शुभम राऊत, ईश्वर बादाळे, ओम पालवे, प्रतीक लोळगे इत्यादी उपस्थित होते.